नमस्कार.
शेतकरी बांधवांनो, आम्ही आलेलो आहेत गंगाखेड विभागामध्ये. तर एक शेतकरी महोदय आहेत, प्रगतिशील शेतकरी महोदय आहेत, जे बऱ्यापैकी सेंद्रिय शेतीचा जो आहे तो या ठिकाणी अवलंब करतात आणि सेंद्रिय निविष्ठा जास्तीत जास्त कशा वापरता येतील तर त्याचा सुद्धा ते प्रयत्न करत असतात. तर त्यामध्ये प्रामुख्यानं जे आहे ते वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचं बायोमिक्स असेल, त्याचप्रमाणे वेस्ट डिकम्पोजर जे काही आपल्या गाझियाबाद संस्थेचं आहे तर त्याचा सुद्धा बऱ्यापैकी ते वापर जे आहे ते करतात. पण हे करत असताना आता जी काही आपण रासायनिक खतं जी काही फेकून देतो आणि त्याची परिणामकारकता जी आहे ते आपल्याला भेटत नाही, तर त्याची परिणामकारकता भेटण्याच्या अनुषंगानं त्यांनी 10-26-26 असेल किंवा DAP सारखे जी काही हे कॉम्प्लेक्स खतं जी काही आहेत तर ह्या खतांचा सुद्धा वापर जे आहे ते पूर्णपणे जे आहे ते व्हेंचुरीच्या माध्यमातून, ठिबकच्या माध्यमातून ऊस पिकासाठी करतात. तर हे कशा पद्धतीनं त्यांचं नियोजन आहे तर त्या संदर्भात जे आहे ते आपण माहिती जी आहे ती घेऊ. साहेब नमस्कार, तुमचं पूर्ण नाव, गावाचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नमस्कार. मी पंकज गिरधारीलाल काकानी, राहणार गंगाखेड, जिल्हा परभणी. मोबाईल नंबर आहे 9421501515.
ओके, तर आता हे तुम्ही जे काही रासायनिक खतं सगळे देता तुमच्या ऊस पिकाला, तर हे देत असताना कुठले कुठले खतं वापरता आणि त्याचे शेड्यूल म्हणजे किती किलो तुम्ही एका वेळेला घेता आणि कसं त्याची मिक्सिंग करता आणि हे जे काही वेस्ट डिकम्पोजर आहे तर ते कसं तयार करता तुम्ही?
बरं. सुरुवातीला वेस्ट डिकम्पोजर मी 500 लिटर पाण्यामध्ये 5 किलो गूळ टाकून वेस्ट डिकम्पोजर तयार करतो. एक 4 दिवस लागतात वेस्ट डिकम्पोजर तयार व्हायला. त्याच्यानंतर एक साडीच्या थैलीमध्ये एक 15 ते 20 किलो 10-26-26 कोणत्याही कंपनीचा असो, ते थोडंसं सैल बांधून ह्याच्यात सोडून द्यायचं. एक 5-6 दिवस जर सोडला आणि हलवत राहिलं तर त्याचा पूर्ण अर्क ह्याच्यामध्ये येतो, मिसळून जातो, सगळा अर्क तयार होतो.
मिसळून जातो. हा,
आणि ते मात्र ड्रीपमध्ये व्हेंचुरी थ्रू मी दर एक 15-20 दिवसाला 15-20 दिवसाला असं सोडत राहतो. आणि
बर, आता हे 10-26-26 जे घेता तर प्रमाण किती असतं, समजा किती किलो घेता आणि त्याचं कशा पद्धतीने म्हणजे किती दिवसात तो विरघळून जातो सगळा?
500 लिटर पाण्यामध्ये जवळपास 15 ते 20 किलो अंदाजे घेतो. आता असं मोजणं तर काही शक्य नाही, अंदाजाने एक 15 ते 20 किलो घेऊन त्याच्यामध्ये सोडून देऊन एक 5-6 दिवस तसंच ठेवून फक्त हलवत राहायचं सकाळ संध्याकाळ वगैरे.
ओके, 20 किलो. बर, होय, ढवळत राहायचं. बर,
त्याच्यामुळं त्याचं पूर्ण तर एकदम हे होत नाही, कारण की वॉटर सोल्युबल नाही आहे.
होय होय,
वॉटर सोल्युबल जर घेतलं तर तुमचं तर लगेच नेक्स्ट डे तयार होऊन जाईल.
बरोबर आहे.
पण तो खर्चिक विषय असल्यामुळं आहे त्याच्यामध्ये फक्त त्याचा आपलं मेन उद्देश काय आहे की बाबा त्याचा अर्क आणि त्याचं कार्यक्षमता वाढावी, तर ती बरोबर त्याला ती पिकांना भेटून जाते.
हा, कार्यक्षमता वाढावी, बरोबर आहे. आणि हे ठिबकमुळं,
आणि जे जे मटेरियल असतं ते नाहीतरी सँडच असते त्याच्यामध्ये, ती तर काही विरघळणार नाही त्याच्यामध्ये पूर्ण.
होय होय बरोबर. हा, फिलर मटेरियल असतं तर ते नंतर राहिलेलं जे आहे ते तुम्ही शेतात फेकून दिलं तरी चालतंय, पण हे मात्र
हां, फेकून दिलं तर ते मग ते ते जे राहिलेलं आहे ते त्याचा चोथा जो आहे ते आपल्या बैलाच्या शेणाच्या उकंड्यामध्ये टाकून द्यायचं, ते राहते, ते विरघळून जातं, सगळं विरघळून जातं ते.
बरोबर आहे, त्याचंही नंतर विरघळून जातं. तर हे अशा पद्धतीनं नियोजन करतात. आता दुसरा विषय आणखीन, एक वेळेस हे दिल्याच्या नंतर पुढच्या नेक्स्ट वेळेला जो काही तुम्ही देणारा हा शेड्यूल आहे तो त्याच्या दोघांमध्ये अंतर किती असते?
एक 15 ते 20 दिवसाचं अंतर वातावरण आणि हे पाहून, पावसाळ्याचे दिवस असल्याने थोडा लेट लागतो आणि आपले हे दिवस असल्यावर 15-15 दिवसाला देणं शक्य होतंय.
बर, देणं शक्य होत आहे.
हां,
तर आता हे वेस्ट डिकम्पोजर आणि अशा पद्धतीनं रासायनिक खत दिल्यामुळं दुसऱ्या शेतकऱ्यांचे प्लॉट आणि तुमच्या ऊसामध्ये तुम्हाला काय फरक वाटतंय?
आता एक तर पहिली गोष्ट तर ही एक रोप लागवड असल्यामुळं पहिल्यांदाच जी प्रोसिजर आहे महिना दीड महिना जायची, उगवायची किंवा तूट वगैरे व्हायची, ती काही जाणवली नाही, काही नव्हतीच तूट वगैरे सगळी.
ओके, हां हां,
एक 5, 2, 3% असेल तर बस क्वचित, बस बाकी पुन्हा तुटीचाही काही विषय राहिला नाही.
ओके, बर,
वाढ चांगली होती, फुटवेही जवळपास आहेत.
होय, आणि चांगला पोचलेला ऊस आहे.
हा, तर चांगला पोचलेला ऊस आहे.
तर शेतकरी बांधवांनो, आम्ही निरीक्षण घेतलेले आहेत, आमची टीम सतत प्लॉटला जे आहे ते भेट देत असते. तर आम्ही प्लॉट पाहिला तर उत्कृष्ट असा प्लॉट जो आहे तो CO 86-032चा जो आहे तो बसलेला आहे. आणि ह्याच्यामध्ये महत्त्वाचं जे काही वेस्ट डिकम्पोजर असेल त्याच्यामध्ये असले जे काही मायक्रोब्स जे आहेत तर ते आपण जे काही खत देतोय तर ते त्या ठिकाणी दिल्याच्या नंतर त्याची परिणामकारकता वाढवण्यासाठी निश्चित इथं जे आहे ते फायदेशीर जे आहे ते तिथं झाल्याचे निरीक्षण आम्हाला दिसत आहेत. तर जसं ह्या साहेबांनी जे आहे ते अशा पद्धतीनं आपण केलं तर निश्चित आपण सुद्धा वेस्ट डिकम्पोजर आणि हे जे काही खताची जी काही सिस्टम आहे तर त्याचा सुद्धा जो आहे तो आपण अवलंब जो आहे तो करू शकता. फक्त थोड्या प्रमाणामध्ये आधी प्रयोग करून बघा. तुमचं ड्रीप चोकअप व्हायचं कधी काही प्रॉब्लेम आला का, किंवा चोकअप होणे म्हणून दुसरं काही त्याच्यावर करता का?
नाही, कधीच नाही, कधीच काहीच नाही. कारण की रासायनिक खत आपण जे सोडतो त्याच्यामध्ये जे काही अडकायचं असेल तर ते, हा, तर त्याच्यामुळे ते असं चोकअप व्हायचा काही विषय राहत नाही.
चांगलं वस्त्रगाळ करून देतात. हा, पूर्णपणे एक व्हेंचुरी वापरलेली आहे त्यांनी. आणि दुसरा विषय चोकअप होणे म्हणून त्यांनी सगळी काळजी जी आहे म्हणजे साडीचं ते पटकर ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित वापरल्यामुळं ह्याच्यातून दुसरं काही अडल्ट्रेशन किंवा ड्रीपला चोकअप होण्यासाठी जे काही गोष्टी आहेत तर त्या अजिबात तिथं ते जाऊ देत नाहीत. आणि त्याच्यामुळे हे सक्सेसफुली जे आहे ते रासायनिक खताचा कार्यक्षम वापर जो आहे तो करू शकतात. ह्याच्यामुळं खर्चाची बचत आहे आणि लेबरची सुद्धा जे आहे ते ह्याच्या माध्यमातून जे आहे ते बचत आपली होणार आहे.